मित्रांनो, आणखीन एक गोष्ट मला सांगायची आवर्जून वाटते. जे लोक कास्ट सेन्ससची आणि जनजातीच्या गणनेची जे गोष्ट करत आहे, काँग्रेसवाले राहुल गांधी, अरे आम्हीच करत आहोत, आम्हीच मागणी करत आहोत. अरे आम्ही काँग्रेसच्या सरकारमध्ये, आम्ही पण केंद्रामध्ये मंत्री होतो. किती वेळा चर्चा झाली कास्ट सेन्ससच्या बद्दल झाली, काँग्रेसने कधी त्याला पाठिंबा दिला नाही. कुठे गेले होते तेव्हा सोनिया गांधी आणि राहुल गांधी? त्यावेळेस का त्या लोकांना लक्षात आलं नाही? 2011च्या कास्ट सेन्सस जेव्हा झाला होता तेव्हा युपीएची काँग्रेसची सरकार केंद्रामध्ये होती, तेव्हा का तुम्ही जनगणनाच्या वेळेस कास्ट सेन्सस करून घेतला नाही? आणि त्यावेळेस काही मात्रामध्ये करण्यात आला होता, पण सांगितलं गेलं की हे सायंटिफिक डेटा नाही आहे म्हणून आम्हाला ते जाहीर करता येत नाही. आणि त्यावेळेस तुम्हाला वाट बाबा, तुमची सरकार आहे तेव्हा तुम्ही करत नाही. आज नरेंद्र मोदी यांनी, आज अजून लोकसभेच्या निवडणुकीला अजून पुढचे 4 वर्ष बाकी आहे, पण जनगणना 2011 नंतर पहिल्यांदा 2026 मध्ये सुरू होणार आहे, 27 मध्ये सुरू होणार आहे. आणि म्हणून त्यांनी पहिली जनगणना त्यानंतरची होत आहे, त्यामध्ये कास्ट सेन्ससला पण मंजुरी दिली आहे.
महाराष्ट्रवादी रे.